लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
साडेतीनशे बेड्स, शंभर आयसीयू बेड्स असलेले उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांच्या सेवेत दाखल झाल्याची घोषणा किम्स मानवता हॉस्पिटलचे एम डी डॉक्टर राज नगरकर यांनी केली आहे. अकरा मजली इमारत असलेल्या या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध असून या ठिकाणी सर्व प्रकारचे उपचार हे केले जाणार आहेत. नाशिककरांना सर्वसमावेशक आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं कृष्णा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस अर्थात किम्स आणि मानवता यांनी भागीदारीतून किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची मुहूर्तमेढ रोवली. हॉस्पिटलची उभारणी करताना दहा वर्षांनी कोणत्या स्वरूपाच्या तंत्रज्ञानाची आवश्यकता असेल याचा विचार करून सर्वाधिक अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा पुरवताना हॉस्पिटल फ्युचर रेडी झालेला आहे. या ठिकाणी रुग्णांना कुठल्याही चाचणी अथवा उपचारासाठी हॉस्पिटल बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. प्रदीर्घ अनुभव असलेली डॉक्टरांची आणि पॅरामेडिकल टीम रुग्णसेवेसाठी सदैव तत्पर असणार आहे. ट्रीटमेंट फॉर ऑल या संकल्पनेवर काम करताना हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या कुठल्याही रुग्ण वैद्यकीय सेवेपासून वंचित राहणार नाही. मेडिक्लेम, शासकीय योजनांचे लाभार्थी, राज्य आणि केंद्र शासनाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांना किम्स मानवताच्या अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांचा लाभ घेता येणार असल्याची माहिती एम डी डॉक्टर राज नगरकर यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे.
नमस्कार. अ, किम्स मानवता हॉस्पिटल हे नाशिककरांच्या सेवेमध्ये सुरू झालेले आहे हे सांगण्याचे हे सांगण्याच्या हेतूने ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती. अ, साडेतीनशे बेड्सच्या क्षमतेसह जवळजवळ शंभर I C you beds ह्या सुविधेसह सर्व प्रकारच्या मल्टीस्पेशालिटी सर्व्हिसेस एकाच छताखाली उपलब्ध असणारे अ, हे हॉस्पिटल आहे. अ, मागच्या अडीच महिन्यांमध्ये जेव्हापासून हे हॉस्पिटल सुरू झालं आहे, आता एकशे दहापेक्षा जास्त शस्त्रक्रिया, पन्नास डिलिव्हरीज अँड सिझेरियन सेक्शन्स हे ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये झालेले आहे. पस्तीस full time super specialist and specialist doctors रुजू झालेले आहेत हॉस्पिटलला आणि सर्व प्रकारच्या, म्हणजे हृदयरोग शस्त्रक्रियापासून युरोलॉजी, लहान मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, म्हणजे लिटरली एक किलोपेक्षा कमी अ, वजनाच्या बाळांच्यासुद्धा शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या आहेत. आणि अ, इथला mother and child care department जो कडल्स या नावाने आहे, ज्याचे प्रमुख डॉक्टर प्रणिता संघवी मॅडम आहेत, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या टीमच्या माध्यमातून पन्नास डिलिव्हरीज ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये झालेली आहेत. काही शस्त्रक्रिया परदेशातल्या रुग्णांच्यासुद्धा इथे शस्त्रक्रिया झालेली आहे.
दरम्यान या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर निलेश सिंग, हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर नितीन कोचर, डॉक्टर प्रतीक्षित महाजन, डॉक्टर यतीन दुबे, डॉक्टर प्रमोद शिंदे, डॉक्टर ललित लवणकर आदी उपस्थित होते. तर आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याचा विचार करून हॉस्पिटलमध्ये सर्वात मोठा आपत्कालीन विभाग उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यात मास कॅज्युअलिटी हाताळण्याची क्षमता असणार आहे. याशिवाय हॉस्पिटलमध्ये मदर चाइल्ड केअर विभाग कार्यान्वित असणार आहे. तसेच एल डी आर पी माध्यमातून एकाच रूममध्ये प्रसूती आणि त्या पश्चातच्या सेवा पुरवल्या जाणार आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.